रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे. कसे आहात? आशा करते की तुम्ही सुखी असाल, समृद्ध असाल आणि समृद्धीच्या वाटेवर आपण निघालेलो आहोत. तर त्याच्याबरोबर नक्की माझ्या बरोबर राहा. आज आपण काय करूया की रिटायरमेंट प्लॅनिंग, मागील भागात आपण पाहिलं की रिटायरमेंट प्लॅनिंगची किती गरज आहे आणि त्या रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये आपण आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग कसं केलं पाहिजे. ओके, तर आज आपण काय करूया की मी डायरेक्ट वेळ न घालवता आपण स्क्रीनकडे वळूया. तर पहा की आपली NJ ईवेलची जी काही njwealth.in ही जी काही वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही स्क्रोल डाऊन केलं तर इथे हा खूप छान कॅल्क्युलेटर आहे. याच्यामध्ये तुम्ही प्लॅन लाईफ गोल्समध्ये प्लॅन your retirement याच्यामध्ये आपण या सेक्शनमध्ये आपण रिटायरमेंट विषयी माहिती घेऊ शकतो. आपलं टार्गेट इथे समजू शकतो, आपला प्रोजेक्ट मिशन रिटायरमेंट प्रोजेक्ट आपण इथे फिक्स करणार आहोत. ओके, तर समजून घ्या की म्हणजे धरून चला की एक 30 वर्षाचं, जसं आपण पाहिलं की अबोव्ह 50 लोक रिग्रेट करतात, तर आपण असं धरूया की एका व्यक्तीने थोडंसं लवकर आपण अवेअर झालो आणि आपण वयाच्या 30व्या वर्षी आपण रिटायरमेंट प्लॅनिंग सुरू केलं. ओके, जेवढं तुम्ही लवकर सुरू करताल तेवढं ते फायदेशीर आहे, पण ऍटलीस्ट 30व्या वर्षी तुम्ही जर सुरू केलं तर त्याच्यामध्ये तुमचं मिशन काय असणार आहे. ओके, तर याच्यामध्ये काय करूया की 30 वर्ष रिटायरमेंटचं तुम्ही तुमचं प्रेझेंट एज आहे आणि तुम्ही 60व्या वर्षी तुम्ही रिटायर्ड होत आहात. अर्थात आता याच्यामध्ये पहा की आजचे जॉब एवढे एक्झॉस्टिव्ह होत चाललेले की लोक 50-95व्या वर्षी देखील रिटायरमेंटचा विचार घेत आहेत, यामध्ये ही चुकीचं नाहीये. पण यामध्ये मग तुमचं जर योग्य प्लॅनिंग तुम्ही जर जेवढं लवकर सुरू करताल तिथे तुम्हाला हे लवकर अर्ली म्हणजे फायर ज्याला म्हणतात की फायनान्शियली इंडिपेंडंट रिटायर लाईफ, तर हे तुम्ही जगू शकता. पण त्याच्यासाठी प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे मंडळी. तर पहा याच्यामध्ये 30व्या वर्षी तुम्ही जर तुमचं आज 30वं वय आहे तुमचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही 60व्या वर्षी समजा रिटायर्ड होण्याचा प्लॅन करत आहात, तर त्या परिस्थितीमध्ये आज तुमचे मंथली एक्सपेन्सेस किती आहेत? तर याच्यामध्ये मी काय म्हणेल, तुम्ही काय करा की सगळे खर्च जे काही आहेत त्या पद्धतीने, म्हणजे तुमचे ग्रोसरीचे खर्च आहेत, जे काही डाळ तांदूळ, जे काही रेग्युलर भाज्या फळं हे काही लागतात त्या पद्धतीचे. त्याच्यानंतर दुसरा जो खर्च आहे तो आहे तुमची वेगवेगळी बिलं, म्हणजे फोन बिल आहे, लाईट बिल आहे, त्याच्यानंतर आपलं इंटरनेटचं बिल आहे, त्याच्यानंतर पेपर बिल आहे, त्याच्यानंतर आपल्या मावशी असतात कामाला घरामध्ये, ही बिलं म्हणजे त्यांचा जो काही खर्च आहे, त्यांचा जे काही पगार आपण ते करतो तर ते, त्याच्यानंतर आपलं जे काही पेट्रोल आपण लागतो तर हे सगळे खर्च. आणि तिसरं म्हणजे तुमचे हे धरा की तुमचं आफ्टर 60 विशेष म्हणजे मी जे काही आता पाहते, आमच्या जे काही सिनियर सिटीजन्सशी मी बोलते, ऑलमोस्ट 40-45 नंतर प्रत्येकाला काही ना काहीतरी मेडिकेशन सुरू आहेत. शुगर होई, बीपी शुगर होईना, बीपी होईना, तर कुठल्या ना कुठल्या तरी गोळ्या आता चालूच आहेत. तर त्याचंही हे मेडिकेशनचा खर्च हा धरणं म्हणजे ओपीडीचा खर्च, नॉट हॉस्पिटलायझेशनचा, तर हा धरणं कुठे ना कुठे गरजेचा आहे. तर तो एक खर्च. आणि चौथं म्हणजे की मेडिक्लेम, कारण पहा की तुम्ही जो काही तुम्ही पैसा उभा करणार आहात त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर योग्य हेल्थ इन्शुरन्स असेल तर तो त्या पैशाला हात न लावता तुम्ही त्या हेल्थ इन्शुरन्समधून तो खर्च तुम्ही भागवू शकणार आहात. म्हणून तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असणं अत्यंत महत्वाचं आहे. ओके, आणि तो जेवढं तुम्ही लवकर घेताल तेवढं तुम्ही त्या कंपनी बरोबर एक प्रकारे तुमची अटॅचमेंट होत जाईल, एक प्रकारे तुम्ही ती कंपनी तुम्हाला बांधील होत जाईल. सो त्या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्सचा जो काही खर्च आहे, आज आम्ही जर पाहतो तर साधारणतः 60 ते 70 हजार रुपये एक साधारण ते 60 ते 65 वर्षाच्या व्यक्तीला 5 लाखाच्या पॉलिसीला साधारणतः 60,000 रुपयाचा प्रीमियम भरावा लागतो. म्हणजे तुम्हाला साधारण 10 लाखाचा जर इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्या परिस्थितीत तुम्ही साधारणतः 80,000 रुपयाचा प्रीमियम धरून चला, म्हणजे जवळपास 7,000 रुपये मंथली याच्यासाठीचा खर्च तुम्हाला धरणं आवश्यक आहे. तर असा सगळा जर खर्च, म्हणजे मी माझ्या जवळचे जे काही सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्याशी मी जेव्हा बोलते की तुमचा साधारणतः किती खर्च येतो बाबा तुम्हाला महिन्याला, तर त्यांच्याकडून जे काही उत्तर येते साधारणतः 30 ते 35,000 रुपयाचा हे सगळा जो काही खर्च मी सांगितला तर त्याच्या परिस्थितीमध्ये 30 ते 35,000 रुपयाचा खर्च त्यांना येतोय. तर आपण इथे जर 35,000 रुपयाचा जर हा खर्च इथे जर लिहिला, ओके, मंथली एक्सपेन्सेसमध्ये, आणि याच्यामध्ये आपण काय करूया की रिटर्न जे आहे ते फक्त आपण जे काही आपल्याला कुठलीही रिस्क घ्यायची नाहीये, साधे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत RD, FD, insurance plan, जे लोक जे मॅक्सिमम डिपेंडन्सी आहे ज्याच्यावर लोकांना, ज्याच्यावर विश्वास आहे आणि टेन्शन नको आहे, बेसिकली कुठली रिस्क नको आहे, तर या पद्धतीमध्ये आपण 7% रिटर्न्स धरून चालूया आणि कोणतीही ग्रोथ करणार नाहीये. म्हणजे मी आज जर तर याच्यामध्ये काय होईल, 35,000 मंथली एक्सपेन्सेसमध्ये आपल्याला हे कळेल की मला माझं टार्गेट काय आहे, म्हणजे मला किती माझ्याकडे रिटायरमेंट किती गरजेचे आहेत 60व्या वर्षी, जेणेकरून मी एक सुखासमाधानाचं आयुष्य जगू शकेल. तर याच्यामध्ये काही ॲझम्पशन्स धरलेले आहेत, ते आपल्याला पाहणं महत्वाचं आहे की तुम्ही वयाच्या 85 वर्षापर्यंत जगणार आहात, म्हणजे 60व्या वर्षानंतर पुढे 25 वर्ष तुम्हाला या पैशांवर तुम्हाला गुजराण करायची आहे, साध्या भाषेमध्ये मी असं म्हणेल. त्याच्यानंतर रिटायरमेंट इन्फ्लेशन, म्हणजे तेही आपण 6% धरून चालूया, कारण जे काही आपला खर्च जो आहे तो खूप आपण जी लाईफस्टाईल आहे रिटायरमेंट नंतर तेवढ्या प्रमाणात आपण जास्त वाढवत नाही खर्च आपले, म्हणजे जे काही अवास्तव खर्च आहे ते कमी कमी करत जातात हळूहळू लोक, तर त्या पद्धतीने आपण 6% इथे इन्फ्लेशनचा रेट धरूया. याच्यानंतर रिटायरमेंट किती, म्हणजे जे काही रिटर्न्स आपल्याला आफ्टर रिटायरमेंट जे काही मिळणार आहेत, जे काही आपल्याकडे जे काही अमाऊंट आपल्याला उभी राहणार आहे तर त्याच्यावर जो काही रिटर्न मिळणार आहे तेही आपण 8% धरून चालूया आणि पोस्ट रिटायरमेंट इन्फ्लेशन 6%. तर या पद्धतीचं हे ॲझम्पशन्स आपण इथे केलेले आहेत. तर इथे पहा, या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे जे टार्गेट जे येतं या परिस्थितीमध्ये ते 4,82,13,880 रुपये, म्हणजे तुमच्याकडे साधारणतः 5 करोड रुपयाची जी अमाऊंट आहे ती पोस्ट रिटायरमेंट हवी आहे, जेणेकरून तुम्ही एक सुखाने म्हणजे एक ॲटलिस्ट एक आज जे काही लाईफ, आज जे तुम्ही काही लाईफ जगताय किंवा तुमच्या जे ओळखीचे काका काकू जगतायत ते ते जगू शकतात, त्यांच्या मुलांकडे त्यांना हात पसरावे लागणार नाहीत, गव्हर्नमेंटकडे कुठल्या स्कीम्सचं त्यांना पाहावं लागणार नाही गव्हर्नमेंटकडे त्या स्कीमसाठी. तर ह्या पद्धतीने एक सुखासमाधानाचं लाईफ ते जगू शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला रिटायरमेंटसाठी 5 करोड म्हणजे 4 करोड 82 लाखाची अमाऊंट गरजेची आहे. आता याच्यामध्ये इथं खाली दिलेलं आहे की ह्याचा अर्थ काय की हे जे इथे काही 4-5 अंक म्हणजे वेगवेगळे नंबर्स आहेत, तर त्या नंबर काय आहेत ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहा की ही 35,000ची जी अमाऊंट आहे जी आज मला घर खर्च म्हणून लागतीये, ओके, माझं घर चालवायला लागते या रिटायरमेंट नंतर, तर तीच अमाऊंट 30 वर्षानंतर तेवढीच 2 लाख रुपये मला माझ्या हातामध्ये पाहिजेत. म्हणजे मी आजचा जो काही घर खर्च भागू शकतो तो मी 30 वर्षानंतर तो घर खर्च मी त्याच पद्धतीने भागू शकणार आहे, असा याचा साधा सोपा अर्थ आहे. म्हणजे काय की इन्फ्लेशन, जे काही इन्फ्लेशन आहे इथे कन्सिडर होतं की तिथे हा नंबर मॅटर करतो की जो काही इन्फ्लेशन आहे त्या इन्फ्लेशनच्या पटीमध्ये म्हणजे इन्फ्लेशन इथे मॅटर करतं बेसिकली की हा खर्च आहे तो ही अमाऊंट जी आहे तो इन्फ्लेशन ठरवतं बेसिकली. ओके, दुसरं याच्यामध्ये आहे की मला याच्यासाठी मला जर हे 5 करोड जर उभे करायचे आहे, 4 करोड 82 लाख उभे करायचे आहे, तर त्या परिस्थिती मला दर महिन्याला 40,996 रुपये मला आजपासून मला सेव्ह करणं गरजेचं आहे, तरच मी 4 करोड 82 लाख रुपये मी उभे करू शकणार आहे. अदरवाईज ही रिटायरमेंट किटी उभं होणं शक्य नाहीये. ओके, यामध्ये मी जर एकदमच मी समजा 63 लाख रुपये आज भरले तर मी विसरून जायचं की मी ती अमाऊंट पूर्णपणे विसरून जायची आणि मग त्या परिस्थितीमध्ये माझे 60% एकदम आरामात पुढच्या 30 वर्षात 4 करोड 82 लाख रुपयाची अमाऊंट माझी उभी राहणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे याच्यामध्ये. ओके, आता काय करूया आपण की हे झालं आपलं ट्रॅडिशनल प्लॅन, म्हणजे तुम्ही कुठल्याही पद्धतीचे तुम्ही इन्शुरन्स घ्या, एन्डोमेंट प्लॅन्स घ्या, PPF घ्या, RD घ्या, जे सिक्युअर्ड रिटर्न्स आहेत, तर ह्या पद्धतीने तुम्ही जर सेव्हिंग करत गेले तर तुम्ही 41,000 रुपये, 40,996 तुम्ही सेव्हिंग केलंच पाहिजे, तर तुमचं मिशन रिटायरमेंट SUCCESSFUL होईल. आता पुढचा भाग आपण पाहूया की एक याच्यामध्ये आपण काय करूया की थोडंसं कोणी म्हटलं की मला थोडी रिस्क घ्यायची, तर त्यामध्ये आपण काय करू शकतो की आपण त्यांना म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट देऊ शकतो आणि तिथे आपण काय करूया की 12% रिटर्न धरून चालूया की ॲव्हरेज जसं आपण सांगतो हे बाकी म्युच्युअल फंडमधले रिटायरमेंट जे काही रिटर्न्स असतात ते कुठलेही गॅरंटेड नाही आहेत, पण आपण जे काही हिस्टॉरिकल जो डेटा सांगतो म्हणजे आतापर्यंत आपल्या इंडेक्सने साधारणतः 15 ते 16% रिटर्न मिळून दिलेले आहेत, पण पुढे आपण सांगतो की हे 12% रिटर्न मिळतील. तर ते का, तर आपली GDP growth जी आहे ती साधारणतः 6 ते 7% आहे आणि आपलं इन्फ्लेशनचा रेट आहे तो पण साधारणतः 6 ते 6%. या दोघांची जर ऍडिशन केली तर आपण टोटल जो ग्रोथ रेट जो धरतो यावर तो साधारणतः 12% आपण ॲव्हरेज पुढच्या 30 वर्षासाठी धरून चाललो. याचा साधा सोपा अर्थ हा आहे. सो 12% रिटर्न्स आपण जर धरून चाललो या परिस्थितीमध्ये आणि बाकीचे सगळे ॲझम्पशन सेम आहेत, आपण याच्यामध्ये कुठलेही चेंज करत नाहीये, तर त्या त्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर इथे हे मंथली सेव्हिंग तुम्हाला जे मगाशी जवळपास 30-35 हजार रुपयाचं सेव्हिंग करायला लागत होतं, ओके, तुम्हाला जे जवळपास 41,000 रुपयाचं सेव्हिंग करायला लागत होतं तर ते तुम्हाला या केसमध्ये फक्त 15,649 रुपये जर तुम्ही आजपासून, आजच्या दिवसापासून, 30व्या वर्षापासून सेव्ह करायला सुरू केलं तर तुमचं मिशन रिटायरमेंट SUCCESSFUL होऊ शकतं. ओके, आता याच्यामध्ये परत एकदा अजून एक गंमत पहा की तुम्ही काय केलं की दरवर्षी आता अर्थात आपले पगार पण वाढतात, आपण पगारी जर सॅलरीड असाल तर काही ना, किंवा आपण काही बिझनेस करत असेल तर तेही आपले वाढत जाणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही एक हॅबिट लावली की माझी जी काही रिटायरमेंटचं जे काही सेव्हिंग असेल तेही मी थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट मी वाढवत जाईल. तर या परिस्थितीमध्ये गंमत पहा की तुम्ही फक्त 1,000 रुपये या सेव्हिंगमध्ये वाढवायचं ठरवलं, दरवर्षी तुम्ही वाढवत, तर आजपासून तुम्हाला ते 15,000 रुपये सेव्ह करायची गरज नाहीये. या परिस्थितीमध्ये तुम्ही फक्त आज जी सुरुवात करणार आहात ती 8,350 रुपये तुम्ही दर वर्षाला तुम्ही सेव्ह करत, दर महिन्याला तुम्ही जर सेव्ह करत गेले तर तुमचं अगेन तुमचं मिशन रिटायरमेंट SUCCESSFUL होऊ शकतं. ओके, म्हणजेच काय की तुम्ही जे काही रिटायरमेंट आहे त्या तुमचा हा जो प्रोजेक्ट रिटायरमेंट जो आहे तो तुम्ही आता ठरवलेला आहे की जो एखादी 30 वर्ष वयाची व्यक्ती आहे तिला साधारणतः 5 करोड रुपयाची अमाऊंट गरजेची आहे. या परिस्थितीमध्ये तिने जर एका साध्या इन्स्ट्रुमेंटमध्ये सेव्हिंग करायला सुरू केलं तर त्या परिस्थितीमध्ये त्यांना 40,000 सेव्ह करायची गरज आहे. आणि तेच सेव्हिंग जर म्युच्युअल फंडासारख्या इन्स्ट्रुमेंटमध्ये थोड्याशा रिस्कियर इन्स्ट्रुमेंटमध्ये सुरू केलं तर त्यामध्ये फक्त 8,350 रुपयाची सेव्ह करण्याची गरज आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी वर्क करतात मित्रमंडळी, की एक आहे की तुमचं मिळणारे रिटर्न्स जे काही तुमचे 8% 12% तुम्हाला हा चारच नंबरचा 4च टक्क्याचा फरक पडतो, पण त्याच्यामध्ये दुसरी गंमत येते, ती आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. माझं पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला डिटेल्स कळतील त्याच्यामध्ये. तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंग इथे मॅटर करतं आणि ते लॉंग टर्ममध्ये ते तुम्हाला हेल्प करतं. आणि म्हणून तुम्ही हे मिशन रिटायरमेंट जे आहे ते मुख्य महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ते लवकर सुरू करा, जेणेकरून तुम्ही ते सक्सेसफुली कंप्लीट करताल. तर आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मंडळींमध्ये, तुमच्या मित्रमंडळींमध्ये व्हिडिओ शेअर करा. आणि आशा करते की तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग तुम्ही नक्की सक्सेसफुल करू शकाल. आणि याच्याविषयी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.